मला वाटते दरवर्षी ही याच्यातली बहुतांशी मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असते. याही वेळेस आम्ही सर्वजण आवर्जून शिवराज पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. शिवराज पाटलांनी थोडीशी खंत व्यक्त केली
आणि असलं का आलंय ग बारकं बारकं कसं
आणि अतिशय जोमाची तयारी
बारकं आलंय काय बारकं आलंय?
विधानसभेच्या निवडणुकीची शिवराज पाटलांनी केली, परंतु पूर्ण राज्यासाठीचा निर्णय माननीय मनोज जरांगे पाटलांनी घेतला आणि शिवराज पाटलांना निवडणुकीपासून थांबावं लागलं. शिवराज पाटील एकोणीसशे नव्याण्णवला, आता दादा एक म्हणून सांगतो, कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी आणि विलासराव देशमुख साहेब आणि चाकूरकर साहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली. मी दिल्लीमध्ये होतो त्यावेळेस लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित होत्या आणि माझी उमेदवारी जाहीर झाली. मी पण अशी तुमच्यासारखी सगळी तयारी केली आणि शेवटच्या दिवशी ओमसेठ माझी उमेदवारी डावलण्यात आली. आता कोण डावललं काय नाही त्या सगळ्या खोलात जायचा इतिहास ही जागा नाही, पण शेवटच्या दिवशीपर्यंत दादाचा फॉर्म सतरा तारखेला भरला आम्ही, अठरा तारीख लास्ट होती, माझा अठराला फॉर्म भरायचा होता आणि मला सतराला रात्री उशिरा सांगण्यात आलं की तुमची उमेदवारी डावलण्यात आली. दोन हजार चारला मी विधानसभेची उमेदवारी मागितली, मला मिळाली नाही आणि मी अपक्ष निवडणूक लढवली आणि कंधार लोह्याच्या मतदारांनी मला विधानसभेमध्ये पाठवलं. एखाद्या वेळेस आपण तयारी केली आणि आपण निवडणूक लढली नाही याचा अर्थ लोक विसरतात किंवा लोक आपल्या सोबत नाहीत असा होत नाही. तुम्ही जी आता परवा तयारी केली ती तुमची तयारी वाया जाणार नाही. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या मतदारसंघाचे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही एवढे या ठिकाणी निश्चितपणानं वेळ आहे. जो कार्यकर्ता कष्ट करतो, जो कार्यकर्ता मेहनत करतो त्याला त्रास होतोच.
आपण काही एवढे नशीबवान नाही की गुलाबाच्या फुलावर जन्मलो, आपण काट्यावर जन्मलेले माणसं आहेत आणि काही लोक गुलाबाच्या फुलावर जन्मले, त्याच्यातला आपला फरक आहे. त्याच्यामुळे काट्यावर जन्मलेला थोडासा त्रास अधिकचा होतो, पण एकदा गुलाबाच्या फुलावर पडल्यावर पुन्हा त्याला काट्यावर टोचायचा विषय निर्माण होत नाही. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता माझ्या आयुष्यामध्ये एका पक्षावर एका चिन्हावर डबल निवडणूक नाहीच. मी पहिली निवडणूक शिलाई मशीनवर लढवली, दुसरी निवडणूक कबशीवर लढवली, तिसरी निवडणूक धनुष्यबाणावर लढवली, लोकसभेची निवडणूक कमळावर लढवली आणि आता घड्याळावर लढवली.
अरे पांढरं का आलंय?
त्याच्यामुळं चिन्हही शिल्लक नाही आणि पक्षही शिल्लक नाही. पण आपण जेव्हा लोकांमध्ये राहतो तेव्हा लोक विचार करतात की आपल्या सुखादुखात येणारा कोण, आपल्यासाठी काम करणारा कोण, आणि निश्चित लोक जाणीव ठेवून आपल्याला आशीर्वाद देतात. हे मी ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे आणि मला खात्री आहे, गोजेगावकर साहेबांनी उल्लेख केला, बालाजीरावांनी सांगितलं, सर्वांनाच अनेकांना राजेशला शुभेच्छा द्यायच्या होत्या, सर्वांनाच द्यायच्या होत्या, पण वेळेच्या अभावी थोडंसं मला परत मुंबईला जायचं असल्यामुळं दादांनी पण माझ्यासाठी भाषण आटोपतं घेतलं. आता गोजेगावकर साहेब म्हणाले की संधी मिळाली पाहिजे आणि आमचे दिलीपराव प्र संचलन करताना सारखं म्हणत होते की राष्ट्रवादी अजित पवार गट. आता राष्ट्रवादी अजित पवार गट नाही, एकच राष्ट्रवादी. थोडे दिवस थांबा, सगळं तुम्हाला कळून जाईल. आणि अधिकृत पक्ष कोणता, तर अजितदादांची राष्ट्रवादी अधिकृत आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस. परवाच गोजेगावकर साहेबांनी प्रवेश केला, आमच्या दिलीपरावजीचं नेतृत्व या जिल्ह्याला अतिशय चांगलं लाभलेलं आहे. दिलीपराव, दादाच्या साक्षीनं सांगालो, नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस या पुढच्या काळामध्ये राहील. पण भाजपवाल्याला इकडे घ्यायचे की नाही की आम्हाला विचार करावा लागेल, कारण सगळे महायुतीत असल्या कारणानं आणि सगळ्यांना इकडे प्रवेश द्यायचा असेल तर थोडंसं वेगळं होईल. परंतु येणारा काळ शिवराज पाटील होटाळकरांसाठी अतिशय चांगला आहे.
आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीत येणाऱ्या काही दिवसामध्ये शिवराज पाटील होटाळकरांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे आणि निश्चित त्यांचा सन्मान मी भारतीय जनता पक्षात असताना जेवढा करण्याचा प्रयत्न केला त्यापेक्षाही अधिकचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिवराज पाटील होटाळकरांचा करण्याचा प्रयत्न माझा निश्चितपणानं राहणार आहे, एवढे या ठिकाणी सांगणार. गेले तीन दिवस झालं या ठिकाणी विविध कार्यक्रम मी व्हॉट्सअपवर सारखा बघतो. अतिशय विभागीय पातळीचे कार्यक्रम व अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहे. खरं तर आपल्या संस्थेच्या सर्व गुरुजनांचे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभारही मानतो आणि तुमच्या मित्रमंडळाचे आभार मानतो की त्यांनी अतिशय स्तुत्य असे कार्यक्रम या ठिकाणी ठेवले. आपण उल्लेख केला की सोपान महाराजांचाच कार्यक्रम आज का ठेवला, इतर कार्यक्रम का ठेवले नाही. खरं तर एवढा मोठा जनसमुदाय, या जनसमुदायाला चांगल्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि आता परवा बघितलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सर्व कीर्तनकार आणि मठाधिपतींची एक आळंदीला बैठक घेतली. आपण होतात की नाही महाराज मला माहिती नाही, तुम्ही होता, पण अतिशय सन्मान केला आणि सर्व महाराजांनी भूमिका घेतली की आपल्यासाठी जो पाठीमागे राहतो त्याच्या पाठीशी आपण राहायचं. ही भूमिका सर्व कीर्तनकारांनी घेतलेली आहे. मी सातत्यानं वर्षातनं चार पाच वेळेस तरी कीर्तनाचे कार्यक्रम घेतो. आता तुम्ही उल्लेख केला त्या गौतमी पाटलाचा, पुन्हा त्यांना माळेगाव फिळेगावला आणू, अशा जागी कीर्तनाचेच कार्यक्रम झाले पाहिजे आणि प्रबोधनाची गरज निश्चितपणाने या ठिकाणी केली पाहिजे, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सोपान महाराज अतिशय महाराष्ट्रातले एक नामवंत कीर्तनकार आहेत. आज त्यांच्या कीर्तनाचा लाभ आपल्या सर्वांना होणार आहे. मी आणि इथं उपस्थित सर्वच मंडळी शिवराज पाटील होटाळकरांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो. खरं तर मला जास्त वेळ थांबण्याची इच्छा होती, परंतु काही अडचणीमुळे मला थांबता जरी नाही आलं तर शिवराज पाटील होटाळकर आणि होटाळकर कुटुंबाच्या सोबत मी जिवंत आजेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे याची चिंता करण्याची गरज नाही. येणारा काळ शिवराज पाटील होटाळकरांसाठी खूप चांगला आहे एवढं या ठिकाणी सांगतो. ना उमेद होता आपण मोठ्या हिमतीनं कामाला लागावं अशा पद्धतीच्या सदिच्छा देतो आणि उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण पितृतुल्य, बंधुतुल्य, आशादायी आदरणीय शिवराज पाटलाच्या अभिचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिलात. मित्रमंडळातर्फे आम्ही कायम ऋणी राहू. यानंतर आपल्या शुभ हस्ते प्रतिनिधिक स्वरूपात पुढील संचलनासाठी मी सन्माननीय मोरे सर यांना निमंत्रित करतो. आदरणीय मोरे सर.